नमस्कार.
आज आपण जरा एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. भारतीय विवाहित स्त्रिया काही प्रतीकं वापरतात, कुंकू, मंगळसूत्र. तर या केवळ परंपरा आहेत की यामागे काही खोल अर्थ आहे? आपण जरा याचा शोध घेऊया.
हो, अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की या केवळ वरवरच्या गोष्टी नाहीयेत. यात एक विचार आहे, ऊर्जा विज्ञान आहे आणि काही वेळा अगदी व्यावहारिक कारणंसुद्धा.
अच्छा, म्हणजे आज आपण कुंकू आणि मंगळसूत्र यावर जास्त लक्ष देऊया आणि इतरही काही प्रतीकांचा आढावा घेऊया.
हो, नक्कीच. म्हणजे कुंकवाचं पारंपरिक वैज्ञानिक महत्त्व काय, ते कशापासून बनतं?
आणि आजकाल काय मिळतं ते पण महत्वाचं.
बरोबर. आणि मंगळसूत्र म्हणजे फक्त भावनिक गुंतवणूक नाहीये, तर ते आर्थिक आधार कसा आहे हेही पाहू. मूळ संकल्पना काय आहे हे समजून घेऊ.
उत्तम. सुरुवात कुंकवाने करूया. साधारणपणे आपल्याला माहिती आहे की कुंकू हे सौभाग्याचं लक्षण आहे, लाल रंग शुभ. पण या पलीकडे हो, एक प्रतिकात्मक अर्थ तर आहेच. वैवाहिक बंधन, शक्ती, सुबत्ता, लाल रंग ऊर्जा आणि मांगल्याचं प्रतीक. पण एक महत्वाचा पैलू आहे तो ऊर्जेचा.
ऊर्जेचा तो कसा?
आपण कुंकू कुठे लावतो? कपाळावर किंवा भांगेत. हे जे स्थान आहे ते आपल्या आज्ञाचक्राजवळ आहे.
हो, तिसरा डोळा म्हणतात तो.
अगदी. हे केंद्र आपल्या अंतर्ज्ञानाचं, मानसिक स्पष्टतेचं मानलं जातं. काही म्हणतात की ते सुषुम्ना नाडीवर, म्हणजे आपल्या मुख्य ऊर्जावाहिनीवर लावलं जातं. इथे लावल्याने ती ऊर्जा सक्रिय होते, शांतता मिळते, एकाग्रता वाढते.
म्हणजे नकारात्मक शक्तींपासून संरक्षण वगैरे?
हो, अशी श्रद्धा आहे. हे इंटरेस्टिंग आहे. मग पूर्वी हे कुंकू कशापासून बनवत असतील? म्हणजे नैसर्गिक.
पारंपरिक कुंकू बनवण्यासाठी नैसर्गिक गोष्टी होत्या. मुख्य म्हणजे हळद आणि चुना, म्हणजे कॅल्शियम हायड्रॉक्साईड.
हळद आणि चुना, त्याने लाल रंग येतो.
हो, येतो. आणि कधीकधी त्यात सुगंधासाठी कापूर पण मिसळायचे. याचे आयुर्वेदिक फायदे पण होते. थंडावा मिळतो, जंतुनाशक आहे.
अच्छा. आणि एक गोष्ट, फार पूर्वी म्हणजे अगदी प्राचीन काळात रसशास्त्रानुसार शुद्ध पारा वापरायचे असं म्हणतात, पण अगदी नियंत्रित स्वरूपात. मात्र हे स्पष्ट करायला हवं की आज पारा अत्यंत धोकादायक मानला जातो.
हो, ते महत्वाचं आहे. पण आजकाल जे मिळतं कुंकू, त्याने अनेकांना त्रास होतो, स्किन प्रॉब्लेम्स येतात.
अगदी बरोबर. कारण आजकाल बाजारातलं बहुतेक कुंकू सिंथेटिक असतं. त्यात काय म्हणतात त्याला, लेड ऑक्साईड, अशुद्ध मर्क्युरी सल्फाईड, केमिकल रंग.
बापरे, म्हणजे हे तर आरोग्यासाठी धोकादायकच झालं.
नक्कीच. नैसर्गिक कुंकू ओळखायचं तर त्यावर हर्बल किंवा आयुर्वेदिक लिहिलेलं असतं आणि घटक म्हणून हळद, चुना उल्लेख असतो. त्याचा वास पण नैसर्गिक असतो. घरी पण बनवता येतं तसं.
म्हणजे मूळ संकल्पनेत हे फक्त कॉस्मेटिक नव्हतं.
अजिबात नाही. ते एक पवित्र चिन्ह होतं. शरीरावर धारण करायचं एक प्रकारचं यंत्र मानलं जायचं.
बरं, आता मंगळसूत्राकडे येऊया. आजकाल ते फक्त एक दागिना किंवा परंपरा म्हणून बघितलं जातं. पण तुम्ही म्हणालात की त्यात आर्थिक सुरक्षेचा पैलू पण आहे. हे कसं काय?
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. पारंपरिक मंगळसूत्र कसं 22 कॅरेट सोन्याचं असतं बहुतेकदा. ते स्त्रीचं स्वतःचं धन मानलं जायचं, म्हणजे स्त्रीधन.
स्त्रीधन म्हणजे त्यावर तिचा हक्क.
पूर्णपणे कायदेशीर आणि धार्मिक हक्क. विचार करा, पूर्वी स्त्रियांना मालमत्तेत समान वाटा नसायचा, तेव्हा हे सोनं तिच्यासाठी एक प्रकारची आर्थिक आपत्कालीन तरतूद होती.
अच्छा, म्हणजे काही अडचण आली तर?
हो, समजा वैधव्य आलं किंवा पतीने काही कारणाने आधार नाकारला, तर तिच्याकडे स्वतःचं काहीतरी असायचं. आजही ग्रामीण भागात किंवा अनेक कुटुंबात याचं महत्त्व आहे.
ही तर एक प्रकारची फायनान्शियल सेफ्टी नेट झाली. आणि याचं ऊर्जात्मक महत्त्व काय सांगतात?
मंगळसूत्र आपण गळ्यात घालतो हृदयाजवळ, तर त्यातले जे काळे मणी असतात ते नकारात्मक ऊर्जा किंवा दृष्ट शोषून घेतात असं मानलं जातं.
आणि सोनं?
सोनं सकारात्मक ऊर्जा म्हणजे सूर्याची ऊर्जा आकर्षित करतं असं म्हणतात. याचा परिणाम थेट हृदयावर असलेल्या अनाहत चक्रावर होतो.
अनाहत चक्र म्हणजे भावनांचं केंद्र.
हो, प्रेम, करुणा या भावनांचं केंद्र. तर या चक्रावर परिणाम होऊन पती पत्नीमधले भावनिक आणि ऊर्जात्मक बंध दृढ होतात अशी धारणा आहे. म्हणून हा फक्त दागिना नाही, एक सुरक्षक कवच किंवा यंत्र आहे.
समाजात पण त्याला एक मान असतो, नाही का?
नक्कीच. ते तिच्या ओळखीचा, तिच्या सन्मानाचा भाग आहे. म्हणजे बघा, मंगळसूत्र हे बंधन नाही, तर ते सक्षमीकरण आहे. आध्यात्मिक, सामाजिक, ऊर्जात्मक आणि आर्थिक सुद्धा.
खरंय. या मुख्य प्रतीकांशिवाय तुम्ही म्हणालात अजून काही प्रतीकं आहेत. थोडक्यात सांगाल?
हो, उदाहरणार्थ जोडवी पायाच्या दुसऱ्या बोटात घालतात ती.
हो हो.
असं मानतात की त्या बोटाची नस थेट गर्भाशयाशी जोडलेली आहे. त्यामुळे प्रजनन आरोग्य, मासिक पाळीचं चक्र यावर चांगला परिणाम होतो. आणि चांदी हा धातू पृथ्वीची ऊर्जा खेचतो.
अच्छा, आणि कपाळावरची टिकली ती पण त्याच आज्ञाचक्राजवळ येते.
बरोबर. टिकली किंवा बिंदी आज्ञाचक्रावरच लावतात. एकाग्रता, इच्छाशक्ती, अंतर्ज्ञान वाढवण्यासाठी. लाल टिकली शक्तीचं प्रतीक मानतात.
आणि नथ?
नथ पण आयुर्वेदानुसार डावी नाकपुडी स्त्रीच्या प्रजनन संस्थेशी संबंधित आहे. तिथे नथ घातल्याने प्रसूती वेदना कमी होतात, हार्मोन्स संतुलित राहतात असं म्हणतात.
म्हणजे या सगळ्यामागे खरंच काहीतरी विचार आहे. आरोग्य, ऊर्जा, अगदी आर्थिक सुरक्षासुद्धा. केवळ सामाजिक रूढी नाही त्या.
अगदी तसंच. आपण पाहिलं की कुंकू, मंगळसूत्र, जोडवी ही फक्त दिखाव्याच्या गोष्टी नव्हत्या. त्यांच्या मुळाशी शरीर आणि ऊर्जेशी जोडलेलं एक सखोल ज्ञान होतं. ही शरीराला संतुलित आणि संरक्षित ठेवणारी साधनं होती.
खरंच हा सगळा विचार ऐकल्यावर या प्रतीकांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. एक विचार येतो मनात की आजच्या काळात समजा आपण ही प्रतीकं वापरत असू किंवा नसू, तरी त्यामागच्या मूळ संकल्पना म्हणजे स्वतःच्या ऊर्जेची जाणीव ठेवणं, आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं किंवा जपणं, या गोष्टी आजच्या जगण्यात कशा लागू करता येतील?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.